श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपण बिझनेस करता, धंदा करता, दुकान चालवता, पण आपला धंदा बिझनेस चालत नसेल तर बघा आपल्या कुंडलीमध्ये बुधग्रहाची स्थिती कशी आहे, तो अशक्त नाही ना?
चलो जी, गुड मॉर्निंग, welcome. कल मतलब सुबह का इतना सुहाना मौसम, वॉक करने गए, ना तो ज़्यादा गर्मी है ना ज़्यादा सर्दी है, बहुत प्लेजेंट मौसम है, मज़ा आया वॉक करके।
तर आजचा हा उपाय जरूर करावा. तुम्हाला करायचं आहे काय? तुम्हाला बुधवारच्या दिवशी तुरटीच्या गुळण्या करायच्या आहे.
और वॉक करते हुए आए पीकॉक के बेबीज, ज़िंदगी में पहली बार।
हो, जी तुरटी आपण शुद्धीकरणासाठी वापरतो त्या तुरटीने तुम्हाला फक्त पाण्यामध्ये घालून त्याच्या गुळण्या करायच्या आहेत.
मेरे पास फ़ोन नहीं था, नहीं तो मैं पक्का कैप्चर करती। हल्के साथ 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 चल रहे थे, छोटे छोटे बेबी थे, बहुत अच्छा लग रहा था उनको।
तसंच तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुम्ही व्यवसाय करता, तुमच्या ऑफिसमध्ये पायपुसणं असेल त्या त्याच्या खाली तुम्हाला शनिवारच्या दिवशी एक तुरटी टाकायची आहे आणि एक आठवड्यानंतर ती परत बदलून दुसरी ठेवायची आहे.
दूसरी सरप्राइजिंग बात पता क्या हुई आज, अभिषेक सबको पता है कोई सब्जी नहीं खाता, मतलब बहुत चूजी है, बहुत कम सब्जियां खाता है। उसने मुझे बोला कि आज पनीर की भुर्जी खानी है, तो मैंने कहा कहा तो चलो बना देती हूँ।
हा उपाय करून बघा, तुमच्या वास्तूतलाही दोषही दूर होईल, तुमच्या व्यवसायामधले जी अडचण आहे तीही दूर होऊन तुमचा व्यवसाय सुरळीत चालायला लागेल.
और मैंने बना दी। इधर स्पिनच कॉर्न का बैटर रेडी करा और ये स्पिनच कॉर्न के सैंडविच किसके लिए बन रहे हैं?
प्रयत्न नक्की करा आणि आम्हालाही तुमच्या ज्या काही कमेंट्स आहेत त्या आम्हालाही या कमेंट्सच्या माध्यमातून.
ये आपके लिए।